गांजा विक्रीसाठी आलेल्या एकाला अटक, सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. मिरज पंढरपूर रस्त्यावरील एस एस कॉलेजजवळ मोटरसायकलवरून गांजा विक्रीसाठी आलेल्या एकाला एल सी बीच्या पथकाने अटक केली असून चेतन कुमार चौगुले, वय तीस, राहणार आशा टॉकीजवळ मिरज, जिल्हा सांगली याला या प्रकरणी अटक केली आहे. त्याच्याकडून साठ हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांना अंमली पदार्थ विक्री, तस्करी, वाटप, वितरण करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. त्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकातील अमोल आयदाळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की मिरज पंढरपूर रस्त्यावरील एस एस कॉलेजजवळ मोटरसायकलवरून गांजा विक्री करण्यासाठी एक जण येणार असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे एल सी बीच्या पथकाने सापळा रचला असता एक इसम मोटरसायकलवरून एस एस कॉलेजजवळ वंजाळे पेट्रोल पंपाच्या दरम्यान बंद असलेल्या टपरीजवळ येऊन थांबला असता पाठीला काळ्या रंगाची सॅक अडकवलेली दिसली. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे वीस हजार रुपये किमतीचा हिरवट काळपट रंगाचा तयार गांजा माल मिळून आला आहे. त्याचबरोबर सहाशे रु रुपये किमतीची सॅक, चाळीस हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल त्याच्याकडे मिळून आली आहे. त्याच्याकडे याबाबत अधिक चौकशी केली असता सदरचा गांजा माल हा त्याने त्याचा मित्र आयुब पिरजादे, राहणार फुलेवाडी, कोल्हापूर याच्याकडून खरेदी करून तो जादा दराने विक्री करण्यासाठी घेऊन आला असल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. याबाबतचा पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, police head constable Amol Aidale, Sanket Magdum, Imran Mulla, Babasaheb Mane, Anant Kudalkar, Somnath Patange, Rohan Ghaste यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.